Shyamachi aai. लेखक साने गुरुजी. वाचक सायली. रात्र पहिली सावित्री व्रत. आश्रमातील प्रार्थना झाली. सारे सोबती सभोवती मंडलाकार बसले होते. श्यामच्या मुखचंद्राकडे सर्वांचे डोळे लागले होते. तो भातृसंघ म्हणजे एक अपूर्व दृश्य होते. वाळवंटातील झरा अधिकच सुंदर व पवित्र वाटतो. अंधारात एक किरणही आशा देतो. सध्याच्या निष्प्रेम काळात मला काय त्याचे, अशा काळात असे प्रेमळ संघ म्हणजे परम आशा होय. त्या भातृसंघातील प्रेमासारखे प्रेम अन्यत्र क्वचितच पाहावयास सापडले असते. तो आश्रम म्हणजे त्या गावातील जीवनाला, साचीव जीवनाला स्वच्छ ठेवणारा जिवंत व पवित्र झरा होय. गावात सर्वत्र शांतता होती. आकाशात शांतता होती. काही बैलांच्या गळ्यातील घंटांचा गोड आवाज दुरून येत होता. वारा मात्र स्वस्थ नव्हता. तो त्रिभुवन मंदिराला सारखा प्रदक्षिणा घालत होता. आपली अखंड प्रार्थना गुणगुणत होता. श्यामने सुरुवात केली. माझ्या आईचे माहेर श्रीमंत नव्हते, तरी सुखी होते. माहेरी खाण्यापिण्याची ददात नव्हती. माझ्या आईचे माहेर गावातच होते. माझे आई वडील फार कर्मठ व धर्मनिष्ठ होते. माझी आई सर्व भावंडात मोठी होती. माझ्या आईवर तिच्या आईबापांचे फार प्रेम होते. माझ्या आईला माहेरी कोणी आवडी म्हणत, कोणी बयो म्हणत. आवडी खरेच लहानपणापासून ती सर्वांना आवडत असे. बयो खरेच ती जगाची बयो होती, आई होती. माहेरचे गडी माणसे कांडपिणी पुढे मोठेपणी जेव्हा माझ्या आईला बयो म्हणून हाक मारत तेव्हा ती हाक किती गोड वाटे म्हणून सांगू. ती हाक मारण्यात असलेला आनंद, जिव्हाळा हृदयालाच कळे. माझ्या आईला दोन भाऊ व एक बहीण होती. माझ्या आईची आई अत्यंत नियमित व दक्ष होती. तिच्या घरातील भांडी आरशाप्रमाणे स्वच्छ असत. माझ्या आईचे लग्न लहानपणीच झाले होते. सासर श्रीमंत होते. सासरची मंडळी गावात सरदार म्हणून मानली जात. निदान ते तरी स्वतःला तसे समजत. आईच्या अंगावर सोन्या मोत्याचे दागिने होते. पोत, पेट्या, सरीवाकी, गोटतोडे सारे काही होते. भरल्या घरात भरल्या गोकुळात ती पडली होती. सासरचे नाव यशोदा ठेवण्यात आले होते. सासरी ती लहानाची मोठी होत होती. कशाला तोटा, चांगले लिहायला चांगले खायला होते. एकत्र वातावरणात कामही भरपूर असे. उत्साही परिस्थितीत सहानुभूतीच्या वातावरणात काम करावयास मनुष्य कंटाळत नाही. उलट चार धंदे करण्यात धन्यता व आनंद मानतो.
मित्रांनो, माझ्या वडिलांच्या अंगावर ते वयानं आणि 17-18 वर्षाचे झाले नाही तोच सारी जबाबदारी पडली होती. कारण आजोबा थकले होते. वडीलच सारा कारभार पाहू लागले. देवघेव तेच पाहत. आम्ही आमच्या वडिलांस भाऊ म्हणत असू आणि लोक त्यांना भाऊराव असे म्हणत. आजूबाजूच्या खेड्यातील लोक आम्हास खोत म्हणून संबोधित. खोत म्हणजे काय? भिकाने प्रश्न विचारला. श्याम म्हणाला, खोत म्हणजे गावातील ठरीव शेतसारा वसूल करून सरकारकडे पाठविणारा बिनपगारी दलाल. त्याला काही मिळत नाही का? रामने विचारले. हो, मिळते तर. सरकारी शेतसाराच्या जवळजवळ चौथा हिस्सा खोताला फायदा असतो. खोत गावातील पिकांची आभावणी करतो, पिकांचा अंदाज करतो. याला पीक धरणे असे म्हणतात. एखाद्या शेतात पीक चांगले नसले तरी चांगले लावतात. लोकांना वसूल दिला नाही तर सरकारी मदत मिळते व जप्ती प्रकरणे होतात. ठरल्या वेळी खोताने शेतसाऱ्याचे हप्ते वसूल करायला आला नसला तरी पदरचेच देऊन भरले पाहिजेत. आमच्या वऱ्हाड नागपुराकडे मालगुजार असतात तसाच प्रकार दिसतो हा. गोविंद उत्कंठेने म्हणाला, पुरे रे आता तुमचे, तुम्ही पुढे सांगा. श्यामने पुन्हा गोष्टीला सुरुवात केली. आम्ही वडवली गावचे खोत होतो. त्या वडवली गावात आमची खूप मोठी बाग होती. धो धो पाणी वाहत असे. दांड बांधून दुरून पाणी आणले होते. ते उंचावरून पडत असे. बागेत केळी, पोफळी, अननस लावले होते. निरनिराळ्या जातीची फणसाची झाडे होती. कापे, बरके, अर्ध कापे. तुम्ही कोकणात याल तेव्हा हे सारे प्रकार तुम्हास मी दाखवीन. ती बाग म्हणजेच आमचे वैभव, आमचे भाग्य असे म्हणत. परंतु गड्यांनो, ते आमचे वैभव नसून आमचे पाप होते. पाप क्षणभर हसते आणि कायमचे रडत बसते. पाप थोडा वेळ डोकेवर करते, परंतु कायमचे धुळीत मिसळते. पापाला तात्पुरता मान, तात्पुरते स्थान. जगात सद्गुणच शुक्राच्या ताऱ्याप्रमाणे शांत, स्थिर, सदैव तळपत राहतात. खोताने वाटेल त्याला कामाला बोलवावे. बोलावले तर गेले पाहिजे, नाहीतर खोताचा रोष व्हायचा. गावातील कष्टाळू बायामाणसांनी वांगे लावावी, मिरच्या कराव्या, कणगिरे, करिंदे, रताळी लावावी, भोपळे कलिंगडे यांचे वेल लावावे. परंतु या सर्वांवर खोताची नजर असायची. खरोखर या जगात दुसऱ्याच्या श्रमावर जगणे यासारखे दुसरे पाप नाही. दुसऱ्यांना राबवून रात्रंदिवस श्रमवून त्यांना तुच्छ मानून आपण गादेगिरद्यांवर लोळावे यासारखा अक्षम्य अपराध नाही.
माझ्या आईच्या अंगाखांद्यावर जे दागिने होते ते कोठून आले? पाणीदार मोत्यांची नथ. खेड्यातील गरीब बायकांच्या डोळ्यातील मोत्यासारख्या मुलांच्या अश्रूची ती बनलेली होती. त्या गरीब लोकांच्या सोन्यासारख्या मुलांच्या तोंडावरील हास्य व अंगावरील बाळसे आणि तजेला हिरावून माझ्या आईला सोन्याचे गोटतोडे करण्यात आले होते. परमेश्वराला हे सत्य माझ्या आईला पटवून द्यायचे होते. तो माझ्या आईला जागे करणार होता. माझे वडील स्वभावाने दुष्ट होते असा भाग नाही, परंतु पूर्वजांची प्रथा त्यांनी चालू ठेवली. खोताच्या अवास्तव अधिकाराचा त्यांना अभिमान वाटे. कोणी ऐकले नाही की तर त्यांना वाटे हे कुणबट माजले. कुणब्याला कुणबट म्हणायचे व महाराला म्हारडा म्हणायचे, अशी ही पद्धत ठरलेली. असे म्हणताना आपणच माजलो आहोत, सत्तांध झालो आहोत हे त्यांच्या लक्षातही येत नसे. वडिलांच्या हातात नवीनच कारभार आला होता. तथापि त्यांना फारसा अनुभव नव्हता. खोत पाण्याच्या तोऱ्यात एखादे वेळेस वाटेल ते बोलून जात आणि अनेकांची मने दुखवली जात. पूर्वजांची पापे होतीच. पाप किंवा पुण्य काही मरत नाही. जगातील काही फुकट जात नाही. जे पेराल ते पिकेल, जे लावाल ते फोफावेल, फळेल. एकदा काय झालं, ती अवसेची रात्र होती. भाऊ वडवलीस गेले होते. सकाळी 8 वाजता ते त्या गावी जाऊन पोचले. आज गावाला जाऊ नका, आज अवस आहे वगैरे घरातील मंडळींनी त्यांना सांगितले. परंतु भाऊ म्हणले, कसली अवस आणि कसला शनिवार, जे व्हायचे तेच होणार. प्रत्येक दिवस पवित्रच आहे. प्रत्येक दिवस देवाच्या घरूनच येतो. ते वडवलीस गेले. दिवसभर राहिले. तिन्ही सांजा झाल्या व ते घरी परत जाण्यास निघाले. घरोब्याच्या एका म्हातारबाईने सांगितले, भाऊदा, तिन्ही सांजा म्हणजे दैत्याची वेळ. या वेळेस जाऊ नका. त्यातून अवसेची काळ रात, बाहेर अंधार पडेल. तुम्ही नाल्याजवळ जाल तोच अंधार होईल. तेथेच वस्तीला राहा. कोंबड्याला उठून थंड वेळेस जा. भाऊंनी ते ऐकले नाही. ते म्हणाले, म्हातारे, अगं पायाखालची वाट झाली रात्र म्हणून काय झाले, मी झपाझप जाईन. दूध काढतात तोच घरी पोचेन. भाऊ निघाले. बरोबर गडी होता. त्या म्हातारीचा शब्द जाऊ नका सांगत होता. फळणारी पापे चल राहू नको सांगत होती. गावातील लोकांनी निरोप दिला. एक जण भेसूर हसला. काहींनी एकमेकांकडे पाहिले. भाऊ व गडी निघाले. अंधार पडू लागला. परमेश्वराचे, संताचे व सतीचे अश्रू चमकू लागले. वडवली गावापासून 1.5 कोसावर एक पर्रा होता. पावसाळ्यात त्याला उतार होत नसे.
तो पर्रा खोल दरीतून वाहत होता. त्याच्या आजूबाजूस किर्र झाडी होती. त्या झाडीत वाघसुद्धा असे. तेथून दिवसाढवळ्या जाण्यासही नवशिक्यास भय वाटे. परंतु भाऊ निर्भयपणे जात होते. त्यांना भीती माहीत नव्हती. भूतखेते, जीव जीवाणू कसलेच भय त्यांना वाटत नसे. भाऊ दरीजवळ आले. एकदम शीळ वाजली. भाऊ जरा चपापले. पाप हे भित्रे असते. झुडपातील अंगाला काव फासलेले मांग बाहेर पडले. भाऊरावांच्या पाठीत सोट्या बसला त्यासरशी ते मटकन खाली बसले. झटकन गडी पळत गेला. भाऊंना खाली पाडण्यात आले. मांगाच्या हातातील सुरे चमकत होते. भाऊंच्या छातीवर मांग बसला. चरचर मान चिरायची ती वेळ. करवंदाच्या जाळीत रातकिडे ओरडत होते. शेजारच्या भवनातून एक भुजंग फुत्कारत सरकन इकडून तिकडे निघून गेला. मांगांचे तिकडे लक्ष नव्हते. इतक्यात एका म्हातारीने ओरड केली, अरे बामणाला मारले, खोताला मारले, खोताला मारले, धावा रे. ते मांगही जरा भ्यायले. भाऊ त्या मांगांना म्हणाले, मला नका रे मारू, मी तुमचे काय केले? सोडा मला. ही अंगठी, ही सल्लेजोडी, हे 100 रुपये घ्या, सोडा मला. दीनवाणेपणे ते मांगांना विनवीत होते. म्हाताऱ्याच्या ओरडण्याने कोणी येत आहे असे दिसले. कोणाची तरी चाहूल लागली. मांगांनी त्या अंगठ्या, ती सल्लेजोडी, 100 रुपये घेतले आणि पोबारा केला. ते मांग काही खरेखुरे खुनी नव्हते. या कामात ते मुरले नव्हते. पण दारिद्र्यामुळे घोर कर्म करावयास ते प्रवृत्त झाले होते. त्या क्रूर कर्माच्या मुळाशीही दया होती, प्रेम होते. स्वतःच्या मुलाबाळांच्या प्रेमाने त्यांची खाखा दूर व्हावी म्हणून ते मांग खून करू पाहत होते. कोणी म्हणतात की जगात कलह, स्पर्धा हेच सत्य आहे. परंतु त्या कलहाच्या मुळाशी, या धडपडीच्या मुळाशीही प्रेम आहे. ते प्रेम संकुचित आहे एवढेच. सृष्टीचे अंतिम स्वरूप प्रेम आहे, युद्ध नाही. सहकार्य आहे, द्वेष वा मत्सर नाही. असो. भाऊंच्या बरोबरचा गडी जो पळत सुटला तो थेट आमच्या पालगड गावी गेला. त्याने घाबऱ्या घाबऱ्या आमच्या घरी जाऊन सगळी हकीकत सांगितली. आमच्या घरातील व गावातील पुरुष मंडळी लगेच चालून गेली. पालगडला पोलीस ठाणे होते, तेथे वर्दी देण्यात आली. घरात बातमी येताच आकांत झाला. सगळ्यांच्या तोंडचे पाणी पळाले. घरात दिवे लागले होते, पण साऱ्यांची तोंडे काळवंडली होती. कसचे खाणे व कसचे पिणे. येथे तर प्राणाशी प्रसंग होता. त्यावेळेस आम्ही कोणी झालेलो नव्हतो. आईला समजू लागले होते. बायकांना लवकर समजू लागते. माझी आई ती सारी कथा आम्हाला सांगे.
आई देवाजवळ गेली. निर्वाणीचा तोच एक सखा. देवाला जाऊन आईने पदर पसरला. ती म्हणाली, देवा नारायणा, तुला माझी चिंता, माझी काळजी. आई जगदंबे, मी तुझी मुलगी, मला पदरात घे. माझे कुंकू राख, माझे चुडे अभंग ठेव. माझे सौभाग्य नको आई, आई त्यावर कुऱ्हाड नको पडू देऊ. मी काय करू, कोणते व्रत घेऊ? देवा, माझी करुणा येऊ दे तुला. तू करुणेचा सागर, येऊ दे हो घरी सुखरूप. त्यांना पाहीन मी डोळे भरून. नांदू तुझ्या आशीर्वादाने सुखाने जन्मभर. मला दुसरे काही नको. नको ते दागिने, नको ती मोठी वस्त्रे. कशाला मेली ती खोती? नको मला काही नको. पती हाच माझा दागिना, तेवढा दे देवा. असे म्हणून आई विनवू लागली, रडू लागली. आईने देवाला आळविले, प्रार्थिले, परंतु नुसती प्रार्थना काय कामाची? प्रत्येक गोष्टीत त्याग पाहिजे, व्रत पाहिजे. माझ्या आईने त्या रात्री सावित्रीचे व्रत घेतले. मित्रांनो, जीवनाच्या कठीण प्रसंगी धीर द्यावयास भारताच्या इतिहासातील कितीतरी दिव्य स्त्री पुरुष रत्ने आहेत. राम आहे, हरिश्चंद्र आहे, सीता आहे, सावित्री आहे. तुम्ही इतिहासात लिहा किंवा लिहू नका, सावित्री अमर आहे. स्त्रियांना ती सदैव धीर देईल, मृत्यूशी झगडण्याचे धैर्य देईल. मनुष्याचा पवित्र व निर्मळ निश्चय मरणाजवळ झगडण्यासही बळ देत असतो. माझ्या आईचे सौभाग्य आले, भाऊ घरी आले. त्या दिवसापासून आई सावित्रीचे व्रत करी. दरवर्षी ज्येष्ठी पुनव येण्याच्या 2 दिवस आधी ती उपवासास सुरुवात करी. घेतलेले व्रत कधी सोडता येत नाही. या व्रतात वटपूजा करायची असते. आकाशाला कवटाळू पाहणाऱ्या चिरंजीव अक्षय वृक्षाची पूजा करून अक्षय सौभाग्य मिळवायचे. वटवृक्षाप्रमाणे कुळ वाढो, ते जगाला छाया देवो, आधार देवो. वटवृक्ष उंचवर जाऊन जणू स्वशरीराने देवाच्या पायाला स्पर्श करतो, त्याप्रमाणे कुळालाही वर जाण्याची, उन्नत होण्याची सदैव इच्छा असो. वटवृक्षास अनेक पारंब्या व तणावे फुटतात, त्याचप्रमाणे कुळविस्तार होवो व कुळाला बळकटी येवो. या व अशाच शेकडो भावना या वटपूजेने कळत वा न कळत बायकांच्या जीवनात येत असतात. सावित्री व्रताचे दिवस जवळ येत चालले की माझी आई गंभीर होत असे. मी त्यासंबंधीच एक आठवण सांगणार आहे. आतापर्यंतची ही प्रस्तावनाच होती. त्यावेळेस मी 8-9 वर्षाचा असेन. सावित्री व्रताला आरंभ होणार होता. माझी आई हिवतापाने आजारी होती. हिवताप सारखा तिच्या पाठीस लागला होता. या व्रतात 3 दिवस वडाला 108 प्रदक्षिणा घालायच्या असतात. माझ्या आईला जरा चालले तरी घेरी येत होती.
आईने श्याम अशी हाक मारली. मी आईजवळ गेलो व विचारलं, काय आई, काय होते? पाय का चेपू? आई म्हणाली, नको रे पाय चेपायला, मेले रोज चेपायचे तरी किती, तू सुद्धा कंटाळला असशील हो, पण मी तरी काय करू? आईचे ते करुण शब्द ऐकून मला वाईट वाटले. मी रडू लागलो. आई पुन्हा म्हणाली, श्याम, दिवसभर काम करून तू दमतोस हो, पण उद्यापासून तुला आणखी एक काम 3 दिवस मी करायला सांगणार आहे. करशील ना तू बाळ? कोणते काम? आई, मी कधीतरी नाही म्हणले आहे का गं? मी म्हणले. आई गहीवरून आली, म्हणाली, नाही, तू कधीसुद्धा नाही म्हणत नाहीस. हे बघ, उद्यापासून वटसावित्रीचे व्रत चालू होईल. मला वडाला 108 प्रदक्षिणा घालता येणार नाही, मला भोवळ येईल. कशी तरी मी पारावर तुझा हात धरून जाईन, पूजा करीन, 3 प्रदक्षिणा घालीन, बाकीच्या प्रदक्षिणा तू घाल हो बाळ. असे म्हणून आईने माझा हात आपल्या हातात घेतला. प्रेमळ व करुण अशा दृष्टीने तिने माझ्याकडे पाहिले. आई, माझ्या का प्रदक्षिणा कशा चालतील? मी विचारले. चालतील हो बाळ, देवाला डोळे आहेत, देव काही मेला नाही, त्याला सारे समजते. तू म्हणजे मीच नाही का? अरे तू माझ्या पोटाचा गोळा, माझाच भाग जणू, माझेच रूप तू. तू प्रदक्षिणा घालशील तर त्या माझ्याच होतील. मी दुबळी आहे, आजारी आहे, हे देवाला माहीत आहे. आई म्हणाली. पण मला बायका हसतील, मी नाही जाणार वडावर. शाळेत जाणारी मुले बघतील व मला शाळेत आहारे बायको म्हणून माझी फजिती करतील. मला लाज वाटते, मी नाही जाणार. शिवाय शाळा बुडेल आणि मास्तर रागवतील. अशा अनेक सबबी मी सांगू लागलो. आईची म्लान मुद्रा खिन्न झाली. ती म्हणाली, श्याम, आईचे काम करावयास कसली लाज? हे तर देवाचे काम. ते करीत असता तुला जर कोणी हसले तर तेच वेडे ठरतील. देवाचे काम करावयास लाजू नये, पाप करावयास माणसाने लाजावे. श्याम, त्या दिवशी चुलीमागचा खोबऱ्याचा तुकडा घेऊन तू खाल्लास, मी बघितले, पण बोलले नाही. जाऊ दे, मुलाची जात आहे. परंतु त्यावेळेस तुला नाही का वाटली? आणि आता देवाचे काम करायस तुला लाज वाटते का रे? मग तो भक्तिविजय कशाला वाचतोस? तो पांडव प्रताप कशाला वाचतोस? तुझा आवडता श्रीकृष्ण घोडे हाके, धर्माघरची उष्टी काढे. काम करावयास, प्रदक्षिणा घालावयास तुला लाज वाटते का? नसलास जाणार तर मी जाईन हो. येऊन जाऊन काय होईल? मी भोवळ येऊन पडेन, मरेन तर सुटेन एकदाची, देवाजवळ तरी जाईन. परंतु श्याम, तुमच्यासाठीच जगते रे. असं म्हणून आईने डोळ्याला पदर लावला. आईचे शब्द माझ्या मनात खोल गेले. माझे हृदय विरघळले, पाझरले, पावन झाले.
देवाचे काम करायस लाजू नको, पाप करण्याची लाज धर. थोर शब्द आजही ते मला आठवत आहेत. आजकाल ह्या शब्दांची किती जरुरी आहे. देवाच्या कामाची, देशाच्या कामाची, भारतमातेच्या कामाची आम्हास लाज वाटते, परंतु वाईट पुस्तके वाचण्याची, वाईट सिनेमे पाहण्याची, तपकीर ओढण्याची, विडी सिगरेट ओढण्याची, सुपारी खाण्याची, चैन करण्याची आम्हास लाज वाटत नाही. पुण्यकर्म सत्कर्म करण्याची लाज वाटू लागली आहे व असत्कर्म करण्यात प्रौढी व संस्कृती येऊन राहिली आहे. फार वाईट आहे ही स्थिती. मी आईच्या पाया पडलो आणि म्हणालो, आई, जाईन हो मी. कोणी मला हसो, काहीही म्हणो, मी जाईन. पुंडलिक आईबापाची सेवा करून मोठा झाला, देवाला बांधून आणता झाला. तुझे काम करून मला तुझा व देवाचा लाडका होऊ दे. शाळेत मास्तर रागवले, त्यांनी मारले तरी चालेल. आई, तुला माझा राग आलाय होय? तुला वाईट वाटले? असे मी केविलवाणे विचारले. नाही हो बाळ, मी तुझ्यावर कशी रागवेन? मला तुझ्यावर रागवता येत नाही हो श्याम, आई म्हणाली. गड्यांनो, मी घरी असलो व वटसावित्री जर असली तर मी वडाला प्रदक्षिणा घालण्यास नेहमी जात असे. माझ्या आईचे त्या दिवशीचे शब्द मी कधीही विसरणार नाही. पाप करताना लाज वाटू दे, चांगले काम करताना लाज नको. धन्यवाद.